गणपती विसर्जनानंतर जागा वाटपाच्या चर्चांना पुन्हा एकदा वेग आलाय. महायुतीतले पक्ष स्ट्राईक रेटच्या बळावर जागा मागतायत, तर महाविकास आघाडीत ठाकरे गट आणि काँग्रेस पक्ष मुख्यमंत्री पदावरनं वाद घालताना दिसतोय. महायुती आणि महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू असताना मात्र या सगळ्यामध्ये शरद पवार नामानिराळे दिसतायत. लोकसभा निवडणुका होतात न होतात तोपर्यंत त्यांनी विधानसभेच्या मोर्चे बांधणीला सुरुवातही केली होती. लोकसभेच्या निवडणुकीनंतर इंदापूर दौऱ्यावेळी एका ठिकाणी शरद पवार असं म्हणाले होते की 4-6 महिने थांबा, मला राज्यातलं सरकार हे बदलायचंय. हे बोलताना शरद पवारांनी काहीही झालं तरी विधानसभेला खांदेपालट करायचा असा आपला इरादा आधी स्पष्ट केला होता. त्यामुळे लोकसभेतल्या यशानंतर शरद पवार गटानं लगेचच राज्यभर शिवस्वराज्य यात्रा काढली. पण त्यावेळी पवारांकडे विधानसभा लढवण्यासाठी मातब्बर नेते आणि उमेदवार नव्हते. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अनेक महत्वाचे आणि पहिल्या फळीतले नेते अजित पवारांच्या सोबत गेले होते. त्यामुळे विधानसभेसाठी शरद पवारांनी नवीन उमेदवारांचा शोध सुरू केला. यात त्यांनी पहिली गोष्ट केली ती म्हणजे अजित पवार गटाच्या विरोधकांना बळ द्यायला सुरुवात केली आणि या नेत्यांना आपल्या गटात घ्यायला सुद्धा सुरुवात केली. यातनं शरद पवारांना आपोआप विधानसभेसाठी उमेदवार मिळत गेले. पवारांनी केलेली दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जुन्या जाणत्या सहकाऱ्यांना सोबत घ्यायला सुरुवात केली. जे सहकारी राजकारणातनं साईडलाईन झाले होते त्यांना पुन्हा राजकारणाच्या पटलावरती आणलं. थोडक्यात सांगायचं झालं तर महाविकास आघाडी आणि महायुतीतलं पक्ष, जागा वाटप, मुख्यमंत्रीपद या सगळ्यावरनं वाद करत असताना शरद पवार मात्र राजकारणात आपली तिरकी चाल खेळत सगळ्यात पुढे असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या महिन्यावर आल्यात. अशा शरद पवार नेमकी तिरकी चाल कशी खेळतात, राजकीय पटलावरची त्यांची ही चाल यशस्वी होईल का, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. शरद पवारांनी आत्ताच्या राजकारणात खेळलेली पहिली तिरकी चाल म्हणजे मॅन टू मॅन मार्किंग करणं. शरद पवारांनी लोकसभेच्या निवडणुकीत मॅन टू मॅन मार्किंगचा प्रयोग राबवला होता. त्यांनी वेगवेगळे मतदारसंघ हेरले, तिथली राजकीय परिस्थिती लक्षात घेतली आणि त्या ठिकाणी तुल्यबळ असा उमेदवार तुतारीवर उभा केला. त्यांनी लोकसभेला एकूण 10 जागा लढवल्या. त्यातल्या 8 जागांवर त्यांचा विजय झाला आणि 2 जागांवर पराभव झाला. शरद पवार गटाने जिंकलेल्या 8 पैकी तब्बल 6 जागांवर पवारांनी मॅन टू मॅन मार्किंग केलं होतं. त्यांनी पंकजा मुंडेंच्या विरोधात बजरंग बाप्पा सोनवणेंना उतरवलं, तर भिवंडीत कपिल पाटलांविरोधात बाळ्यामामा म्हात्रेंना तिकीट दिलं. दिंडोरीत तर केंद्रीय मंत्री असणाऱ्या भारती पवारांविरोधात अगदी सामान्य शिक्षक असलेल्या भास्कर भगरे सरांना मैदानात उतरवलं. आता हे तिन्ही उमेदवार जर वरवर बघितले तर त्यांची राजकीय ताकद पुढच्या उमेदवाराच्या समोर म्हणावी तशी नव्हती. पण शरद पवारांनी विरोधकांची राजकीय ताकद आणि मतदारसंघातलं वातावरण बघून मॅन टू मॅन मार्किंग केली होती. स्थानिक समीकरणं जुळून आल्यानं त्यांना लोकसभेत चांगला फायदा झाल्याचं दिसून आलं. आता हाच पॅटर्न शरद पवार विधानसभेला सुद्धा राबवू शकतात असं चित्र असलेलं दिसतं. आता विधानसभेला शरद पवार तिरकी चाल खेळून मॅन टू मॅन मार्किंग कसं करतायत ते सुद्धा समजून घेऊयात. तर या सगळ्याचं उत्तम उदाहरण देता येईल ते कोल्हापूर जिल्ह्यातलं. कोल्हापूर जिल्ह्यात हसन मुश्रीफ यांच्यासारखा मातब्बर नेता अजित पवारांकडे गेला, त्यामुळे शरद पवारांना कोल्हापुरात प्रभावी असा नेता सापडत नव्हता.
पण इथं पवारांनी भाजपच्या समरजित घाटगेंना गळाला लावलं. समरजित घाटगे हे मुश्रीफ गटाच्या विरोधात आहेत. मागच्या निवडणुकीत त्यांनी मुश्रीफांना टफ फाईट दिली होती. याशिवाय घाटगे घराणं हे शाहू छत्रपती यांचं जनक घराणं आहे. या सगळ्या गोष्टींचा वापर करत शरद पवारांनी घाटगेंना आपल्या पक्षात घेतलं आणि कोल्हापूरतल्या कागलमध्ये नवीन नेतृत्व उभं केलं. थोडक्यात जर सांगायचं झालं तर हसन मुश्रीफांच्या पुढे समरजित घाटगेंना उभं करून पवारांनी इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारावर मॅन टू मॅन मार्किंग केलं. अशीच उदाहरणं इतरही मतदारसंघात दिसतात. अकोल्यात पवारांनी अमित भांगरे यांच्यासारख्या तरुण नेतृत्वाला पुढं करत त्यांना राजकीय बळ दिलं. इथं त्यांनी किरण लहामटे यांच्या विरोधात मॅन टू मॅन मार्किंग केलं. बारामती विधानसभेत सुद्धा शरद पवारांनी युगेंद्र पवारांचं नाव पुढे करत अशीच अजित पवारांच्या विरोधात खेळी केल्याचं दिसतं. आता कोकणात शरद पवारांची म्हणावी अशी ताकद नाहीये. असं असताना सुद्धा पवारांनी चिपळूणमध्ये अजित पवार गटाच्या शेखर निकम यांच्या विरोधात प्रशांत यादव यांच्यासारख्या तरुणाला संधी देण्याचा निर्णय घेतलाय. कोपरगावच्या आशुतोष काळेंविरोधात विवेक कोल्हेंना बळ देण्याचं काम पवार करतायत. मोहोळच्या यशवंत माने यांच्या विरोधात संजय क्षीरसागर, वडगाव शेरीत सुनील टिंगरे यांच्या विरोधात बापूसाहेब पठारे अशा उमेदवारांना ताकद देत शरद पवार विद्यमान आमदारांविरोधात ट्रॅप रचत असल्याची चर्चा होताना दिसतीये. शरद पवारांची आत्ताच्या राजकारणातली दुसरी तिरकी चाल म्हणजे तरुण नेतृत्वाबरोबरच जुन्या राजकीय घराण्यांना सामावून घेणं. शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत हा प्रयोग केला होता. त्यांनी माढ्यातनं विजयसिंह मोहिते पाटलांना पुन्हा आपल्या बाजूने वळवलं. मोहिते पाटील कुटुंब हे सहकार क्षेत्रातलं मोठं नाव आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचा मोठा दबदबा आहे. पवारांनी मोहिते पाटलांना आपल्या बाजूने वळवताना माढ्यासह महाविकास आघाडीची सोलापूरची जागा सुद्धा अगदी सेफ केली होती. आता विधानसभेला सुद्धा पवार हाच डाव रिपीट खेळताना दिसतात. त्यांनी अकोल्यातनं अमित भांगरेंना सोबत घेतलं आणि भांगरे घराण्याला राजकीय बळ दिलं. अमित भांगरेंचे आजोबा यशवंत भांगरे हे अकोले विधानसभेचे माजी आमदार होते आणि शरद पवारांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची आधी ओळख होती. पण अमित भांगरेंचे वडील अशोक भांगरे यांना म्हणावा तसा राजकारणात ठसा उमटवता आला नाही. त्यामुळे भांगरे घराणं राजकारणातनं साईडलाईन झालं होतं. पण शरद पवारांनी अमित भांगरेंना बळ देत राजकारणातनं साईडलाईन झालेल्या भांगरे घराण्याला पुन्हा एकदा राजकीय पटलावरती आणून ठेवल्याचं दिसतं. हेच कोल्हापुरात कुपेकर घराण्याला सुद्धा पवारांनी बळ दिल्याचं दिसतं. राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबासाहेब कुपेकर हे पवारांचे निकटवर्तीय मानले जात. 1980 साली काँग्रेसच्या बहुतेक आमदारांनी पवारांची साथ सोडली होती. त्या पडत्या काळात सुद्धा बाबासाहेब कुपेकर पवारांच्या सोबत उभे ठाकले. कागलमध्ये समरजित घाटगेंच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात पवारांनी आवर्जून बाबासाहेब कुपेकरांची आठवण काढली. आता याच बाबासाहेब कुपेकरांच्या कन्या नंदिनी बाभुळकर यांना चंदगड विधानसभेतनं पवार गटाची तुतारीची उमेदवार दिली जाणार आहे असं म्हटलं जात आहे. तसंच शरद पवार सध्या कोल्हे घराण्याला सुद्धा आपल्यासोबत जोडण्याच्या प्रयत्नात आहेत. खरं तर अशा लहान मोठ्या राजकीय घराण्यांकडे स्वतःची 50 ते 80 हजारापर्यंतची वोट बँक असते. विधानसभेला 1500 मतावरनं सुद्धा गणित फिरतं.
त्यामुळे अशा राजकीय घराण्यांचा त्या त्या मतदारसंघात चांगला फायदा होतो. याशिवाय त्यांचा प्रभाव असलेल्या इतरही आसपासच्या मतदारसंघात जनमत फिरवण्यासाठी मदत होते. आता हीच सगळी स्थानिक गणितं लक्षात घेऊन शरद पवार तरुण नेतृत्वासोबत जुनी राजकीय घराणी आपल्या बाजूने वळवतायत असं बोललं जातंय. शरद पवारांनी खेळलेली तिसरी तिरकी चाल म्हणजे जातीय समीकरण साधणं. जिथं प्रभावी आणि टफ फाईट देणारा उमेदवार मिळणार नाही अशा ठिकाणी पवार जातीय समीकरण साधतील असं बोललं जाते. जातीच्या राजकारणात शरद पवारांचा हात महाराष्ट्रात कोणीच धरू शकत नाही असंही म्हटलं जातं. आता याचं उदाहरण द्यायचं तर जामनेरच्या विधानसभेचं देता येईल. जामनेरमध्ये गिरीश महाजन यांच्या विरोधात प्रभावी उमेदवार महाविकास आघाडीकडे नाहीये, पण पवार इथं मराठा कार्ड खेळणार आहेत असं बोललं जातंय. शरद पवार जामनेरमधनं दिलीप खोपडे यांच्यासारख्या मराठा चेहऱ्याला संधी देणार असल्याची चर्चा आहे. जामनेर विधानसभेत मराठा मतांची संख्या 1 लाखांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे गिरीश महाजनांना इथनं पराभूत करण्यासाठी पवार जातीय कार्ड खेळतील अशा चर्चा होतात. मराठवाड्यात सुद्धा जिथं जिथं पवारांना प्रभावी उमेदवार मिळणार नाही तिथं तिथं पवार अशीच जातीय समीकरणं ओळखतील आणि त्याचे डाव खेळतील असं सांगण्यात येते. लोकसभेत सुद्धा बीडमध्ये पवारांनी अशीच खेळी केलेली, तेव्हा बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद उफाळला होता. त्यामुळे जातीय ध्रुवीकरण झालं. तेव्हा पवारांनी तिथनं मराठा उमेदवार बजरंग सोनावणे यांना तिकीट दिलं. याचा इम्पॅक्ट असा झाला की बजरंग सोनावणे पंकजा मुंडेंसारख्या मोठ्या नेत्याला हरवू शकले. आता विधानसभेच्या तोंडावरती शरद पवार अशा तिरक्या चाली टाकताना दिसतात, पण या चाली नेमक्या किती यशस्वी होतील हे प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालात दिसेलच. पण तुम्हाला काय वाटतं, शरद पवार अशा पद्धतीच्या चाली खेळून यशस्वी होतील का? पवारांना नेमकं विधानसभेत किती यश मिळेल? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.